আ 34 আচ্ছা নেচে দে বল মানে পড়া আছে এইটা म्हटলো চলুন Ja. <coughs>

भाऊ भाऊ मला सांगा सकाळी सकाळी मतदान केलेलं आहे देखील काय भावना आहे मतदान केल्यानंतर आणि राज्यातील स्थिती कशी असेल खर तर अत्यंत आनंदाचा आणि अत्यंत महत्वाचा दिवस आज या ठिकाणी पवित्र मत लोकशाहीतलं हे पवित्र मतदानाचा हक्क या ठिकाणी मी बजावला आपण सर्वांनीही या ठिकाणी बजवावा ही विनंती या ठिकाणी करतो आणि निश्चितपणे विजयाचा संकल्प पहिल्या दिवशीच केला होता आज त्याचं परिवर्तन होईल मताच्या माध्यमातून आणि दैव्य दिप्यमान विजय संपादन करू राज्यभरामध्ये यावेळेला लाडकी बहीण योजना जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये पॉप्युलर झालेली आहे आपण जर बघितलं ग्रामीण भागामध्ये तुम्ही सुद्धा फिरलेला आहात आणि महायुतीचे जेही उमेदवार फिरले तर ग्रामीण भागातील सर्वांना महिलांची प्रचंड अशी गर्दी दिसून आली काय नेमकं मागचं लॉजिक आहे आणि त्या महिलांच्या मताचं रूपांतर जे आहे ते मतदानामध्ये यावेळेला होईल का लक्षात घ्या की अशा प्रकारची थेट मदत जनतेपर्यंत देणारे पहिले उपमुख मुख्यमंत्री आपले देवेंद्रजी एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि माननीय अजितदादा पवार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना माननीय एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी आहे आणि माननीय शिंदेसाहेबांनी अत्यंत ते प्रभावीपणे ही योजना राबवलेली आहे त्यामुळं प्रत्येक महिलेला हा आधार वाटला त्यांच्या संसाराला आधार त्यांच्या परिवार आणि त्यांच्या मुलाबाळांना आधार झाला अनेकांच्या आपण क्लिप्स ऐकल्या की त्यातून त्यांना किती लाभ झाला काहीने उद्योग सुरू केला छोटा मोठा उद्योग भाजीपाल्यापासून तर बाकी इतर तेव्हा मला असं वाटतं की हा गेम चेंजर आणि त्यांच्या आयुष्याचा गरिबांच्या आयुष्याचा गेम चेंजर ही योजना आहे जिल्ह्यातील महाविकास महायुतीचे किती उमेदवार विजयी होतील आणि राज्यातलं चित्र कसं असेल खरं तर आता सध्या जिल्ह्यामध्ये पाच आहेत तर पाचपैकी पाच विजयी होतील राज्यातली काय स्थिती असेल हो राज्यामध्ये आम्ही दोनशे पावणे दोनशे जाऊ ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये अनेक जण मतदानापासून वंचित असतात काही जण मतदान कार्ड नाहीये त्यांच्याकडे अशा परिस्थितीमध्ये निवडणूक आयोगाशी अधिकाऱ्यांना काय आवाहन करा आणि मतदारांना काय आवाहन करावं हे बघा लक्षात घ्या मतदानाचा टक्का हा सत्तर बहात्तर विधानसभेमध्ये ग्रामपंचायतमध्ये तो टक्का ऐंशी नव्वदपर्यंत जातो मग इथं थोडंसं लोक हे असतात पण तरी खूप सामाजिक संस्था आता पुढे आलेल्या आहेत आणि सर्व सामाजिक संस्थांनी या संदर्भाने नियोजन केलेलं आहे लोक आता मोठ्या प्रमाणात बाहेर पडले आहेत तुम्ही बघताय की लोकसभेलासुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी मतदान केलेलं आहे बरं एक शेवटचा प्रश्न आहे काल तुमच्या विरोधकांनी असा आरोप केलेला आहे काँग्रेस उमेदवारांनी माझ्यासोबतच्या एका यांच्या सर्व आता त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे त्यांना पराभव दिसू लागलेला आहे त्यामुळे ते असे ना खोटे नाटे आरोप त्या ठिकाणी करतात त्या त्याला भेटून माझा मुलगा पण त्याला भेटून आला कोणी जाऊन भेटलं ना आरोप काही त्या याला विचारा ना ज्याला मारलं त्याला विचार तो काय म्हणतो कुणी आरोप करायचा ज्याच्यावर झालं त्याने आरोप करायचा का मधल्या दलालीने आरोप करायचा हे अशा पद्धतीने हे चुकीचं आहे आणि खोटा निवडणूक प्रसारमध्ये ते माहेर आहे हंड्रेड पर्सेंट तुम्हाला माझा चेहरा काय सांगतो मतदान जास्तीत जास्त करण्यासाठी मतदारांना काय आव्हान हा मतदान लवकर करावं हेच आव्हान जास्तीत जास्त करावं हेच आव्हान करणार आहे आणि मतदान होणार करतात लोक रांगा लागल्या कधीही माझ्या आयुष्यामध्ये सकाळी साडेसातच्या दरम्यान मी रांगा बघितल्या नाही साडेसातला रांगा लागल्यास यावेळेला घरगुमी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे मतदान करण्याची प्रचंड लोकांमध्ये उत्सुकता आणि सरकार पुन्हा एकदा युतीचं महायुतीचं सरकार येणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होणार